MORSHI येथून जवळच असलेल्या श्री क्षेत्र पाळा येथे दिव्य सदन सोशल सेंटर वडाळी अमरावती द्वारा आयोजित भव्य रोगनिदान व औषध उपचार शिबिर आयोजित करण्यात आले होते. या शिबिराचे उद्घाटन दीप प्रज्वलन करून करण्यात आले. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष डॉक्टर ऋषिकेश दमाले व उद्घाटक म्हणून पाळा येथील सरपंच अजय राऊत, प्रमुख अतिथी म्हणून डॉक्टर स्नेहा खंडेराय, डॉक्टर प्रमोद कोडगे, डॉक्टर जयश्री, उपसरपंच चंपत नेवारे, प्रकाश घोरमाडे, बाळू मधापुरे, शिवाजी मैत्री संस्थेचे अध्यक्ष श्रेणित राऊत, पोलीस पाटील सागर साठे, श्रीधर भुयार, प्रहार संघटनेचे उपतालुका प्रमुख नरेंद्र सोनागोते, नामदेव इंगळे, हिरसिंग मोहने हे होते. जनसेवा हीच ईश्वर सेवा समजून दिव्य सदन सोशल सेंटर वडाळी हे नेहमी गोरगरिबांच्या आरोग्याची एक काळजी म्हणून नेहमी कार्यरत असतात. या शिबिरामध्ये सर्दी, खोकला, त्वचारोग, बालरोग, नेत्र तपासणी, मधुमेह, ब्लड प्रेशर, रक्तदाब व ॲनिमिया या प्रकारच्या चाचण्या करून मोफत औषध उपचार देण्यात आले. या शिबिराची नोंदणी शुल्क फक्त वीस रुपये आकारण्यात आले होते व या शिबिरामध्ये पाळा येथील महिला, पुरुष, बालक, तरुण व तरुणी यांनी या शिबिराचा मोठ्या उत्साहाने लाभ घेतला. यामध्ये मोफत औषधे वाटप करून देणारे राहुल डांबरे, जयश्री धांदे, रोहित गीते, सुकेशनी हरणे हे होते. या शिबिराकरिता ज्योत्स्ना अलेस्टिना, आशिष लोखंडे, अक्षय आठवणे, राहुल गांजरे, चंद्रकांत उईके, क्षितिज भिसके, जितेंद्र धाडसे, अरुण आहाके, गोपिका कुबडे, रवी मोरे यांनी प्रयत्न केले. संजय गारपवारसह दत्तराज इंगळे, विदर्भ न्यूज, MORSHI.